नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधान झाल्यानंतर आणि मी केंद्रात खासदार म्हणून गेल्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना मच्छीमार बांधवांच्या विकासासाठी राबवल्या जातील, असा शब्द सुनील तटकरे यांनी दिलाय. माझ्या मच्छीमार बांधवांचा डिझेलचा परतावा यापुढे कधीही थकीत राहणार नाही, असं ते म्हणाले. ते रेवदंडा इथं बोलत होते. अलिबाग मतदारसंघासाठी जयंत पाटील आणि जितका निधी आणला नाही त्यापेक्षा तिप्पट निधी आमदार महेंद्र दळवी यांनी अलिबाग मतदारसंघात आणल्याचंही ते म्हणाले. जयंत पाटील कालच शरद पवार साहेबांना घेऊन मोरबा या गावी गेले होते, परंतु त्या सभेला जिल्ह्यातील लोक आणूनही गर्दी झाली नाही. इतकी गर्दी फक्त रेवदंडा मच्छीमार कोळी बांधवांनी केली असल्याचा टोला सुनील तटकरे यांनी लगावला. या मतदारसंघात 4 जूनला घड्याळाचा गजर ऐकायला मिळेल आणि विधानसभेला महेंद्र दळवी यांच्या धनुष्यबाणावर सर्वाधिक मताधिक्य असेल, असं सांगतानाच यावेळी पहिल्यांदा घड्याळ या चिन्हासमोरील बटन तुम्हाला दाबायचं आहे, त्यामुळं उद्याच्या भविष्यात या भागाचं चित्र बदलेल, असा विश्वास सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी सुनील तटकरे यांना निवडून द्यायचा आहे. एक अनुभवी आणि सुशिक्षित उमेदवार मिळाला आहे, त्यांना केंद्रात पाठवूया. रायगडचा कोळी समाज प्रामाणिकपणे पाठीशी उभा राहील, असा शब्द आमदार रमेश पाटील यांनी यावेळी दिला.